जेजुरीमध्ये पॅराग्लायडिंगची राईड मारत असताना सहज आपण किती उंचावर आले हे पाहण्यासाठी जमिनीकडे पाहिले असता एक झाडीमध्ये मला चावीच्या आकाराची विहीर दिसली आणि चावीच्या आकाराची ही विहीर कुठे आहे हे सापडत सापडत आम्ही अखेर त्या ठिकाणी पोचलोच. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
जय शिवराय मंडळींनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत शिवकालीन एक बारव पाहायला. ह्या विहिरीचं ह्या बारवीचं वैशिष्ट्य म्हणजे ही चावीच्या आकाराची एक आपल्याला बारव पाहायला भेटते.
ही आहे एक प्राचीन शिवकालीन विहीर, जिचा आकार आपल्याला चावीच्या आकाराचा किंवा पेंडीसारखा दिसतो. अतिशय सुस्थितीत असलेली ही बारव आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. फक्त या ठिकाणी या बारवेवरती किंवा विहिरीवरती झाडांनी कब्जा केलेला आहे. बाकी पायरी मार्ग अजून जशाच तसा असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. हे आहे विहिरीचा भाग. सध्या यामध्ये अजिबात पाणी नाही आहे. विहीर संपूर्ण कोरडी आपल्याला या ठिकाणी असलेली दिसते. दगडी बांधकाममध्ये अतिशय सुंदर अष्टकोनी आकाराची ही विहीर आपल्याला या ठिकाणी बांधलेली पाहायला भेटते. या विहिरीवरती एक थारोळे असून म्हणजे मोठ्याने पाणी काढण्यासाठीची एक जागा पण आहे आणि ह्या विहिरीमध्ये जाण्यासाठी हा जो पायरी मार्ग आहे हा अजूनही आपल्याला सुस्थितीत असलेला पाहायला भेटतो. आणि पुढे गेल्यानंतर ह्या पायरी मार्गाने आपल्याला जो विहिरीचा गाळा आहे त्या ठिकाणी एक दरवाजा देखील पाहायला भेटतो. तर अशी ही शिवकालीन विहीर जेजुरीपासून तीन किलोमीटर अंतरावर साकुर्डे रोडला कुंभारकरवाडी या ठिकाणी आपल्याला असलेले पाहायला भेटते. प्रथमच आपण या विहिरीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.